आळशी मंदारची गोष्ट. एका सुंदर गावात मंदार नावाचा एक माणूस राहत होता. त्याला काहीही काम करायला आवडत नव्हते. तो दिवसभर फक्त झोपून राहायचा किंवा इकडे तिकडे फिरून वेळ घालवायचा. त्याचे शेत होते, पण तो कधीच शेतात काम करायला जात नसे. त्यामुळे शेतात काहीच पिकत नव्हते. त्याचे घरही अस्वच्छ असायचे. गावातील लोक त्याला नेहमी काम करण्याचा सल्ला देत असत, पण मंदार कुणाचेच ऐकत नसे. तो म्हणायचा, काम करून काय फायदा, जे व्हायचे ते होईलच. एक दिवस मंदारला खूप भूक लागली. घरात खायला काहीच नव्हते. त्याला आठवले की त्याने कधीच शेतात काम केले नव्हते. त्याला खूप वाईट वाटले. त्याने ठरवले, आता मी आळस सोडून देईन आणि खूप कष्ट करेन. दुसऱ्या दिवसापासून मंदार सकाळी लवकर उठू लागला. त्याने आपले शेत स्वच्छ केले आणि त्यात पेरणी केली. तो रोज शेतात पाणी घालायचा आणि पिकांची काळजी घ्यायचा. त्याला काम करताना पाहून गावकरी खूप आनंदित झाले. काही महिन्यांनी मंदारच्या शेतात खूप सुंदर पीक आले. त्याने ते बाजारात विकले आणि त्याला खूप पैसे मिळाले. आता मंदारचे घर स्वच्छ होते आणि त्याच्याकडे खायला भरपूर होते. तो खूप आनंदी होता. मंदारने शिकले की कष्ट केल्यानेच यश मिळते आणि आळस सोडल्याने जीवन सुंदर होते. तो आता एक मेहनती आणि सुखी माणूस बनला होता.